आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोण आहे लेडी?
थोडंसं ताप.
काय होतं? ताप आहे.
सांगितलं DHO.
तो डॉक्टर येऊ दे ना, काय ताप आहे बघा.
बाळा, DHOला सांगितलं सर.
कोणा सांगितलं?
DHO मॅडमला बोललोय, येऊन जातात.
DH कोण आहेत मॅडम?
मॅडम.
जरा फोन लावा. कोण आहे? narayan rane. एक एक घरातल्या महिला तापाने फडफडत आहेत, ताबडतोब डॉक्टर मी इथे उभा आहे त्यांच्याकडे. डॉक्टर पाठवा आणि त्यांना इथून गाडीतून ॲम्ब्युलन्समधून ॲडमिट करा. इथे आल्यानंतर त्यांचा फिवर चेक करा आणि त्यांना टॅबलेट द्या पहिले. मी इथे उभा आहे, प्लीज जरा पाठवा. ओके, लगेच लगेच. काय एवढा वेळ लागतो? 5 मिनिटावर हॉस्पिटल आहे. हे काय सर्व्हिस आहे काय? काय एवढा वेळ लागतो? 5 मिनिटावर हॉस्पिटल आहे. हे काय सर्व्हिस आहे काय? नसेल तर मी सांगतो आमच्याकडे पाठवीन, आमच्या हॉस्पिटल.
येऊन जा.
हां, तुम्ही घेऊन जा.
येस.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.